नमस्कार, मी राज गोविंद जाधव, युवक काँग्रेसचा कोथरूड विधानसभा अध्यक्ष. तुम्ही बघू शकता की रस्ता खचल्यामुळे कोथरूडमध्ये हा ट्रक फसलेला आहे. रस्ता खचला आणि ट्रक फसला अशी गत झालेली आहे कोथरूडमध्ये. आज तुम्ही बघता, महानगरपालिकेला आपण मोठ्या प्रमाणामध्ये टॅक्स भरतो, तर टॅक्सचा दुरुपयोग ही महानगरपालिका करते का खाते का काय करते माहीत नाही, पण नागरिकांची पूर्णपणे हे किंमत करत नाहीयेत. आज तुम्ही बघताय, अंडरग्राऊंड गेलेला आहे ट्रक. महानगरपालिकेने अंडरग्राऊंड केलेली आहे का पार्किंगची सोय? आज तुम्ही बघता, महानगरपालिकेने इथे खड्डा केलता आणि बुजवायचं ते विसरून गेले का नीट बुजवलं नाही. आज एवढा मोठा ट्रक इथे गेलाय. कोण टू व्हीलर असती, फोर व्हीलर असती तर काय झालं असतं? आज मेन बदाई चौकामध्ये मी थांबलेलो आहे कोथरूडच्या आणि तुम्ही बघता किती ट्रक हा खाली गेलेला आहे. यांना माणसांची थोडी सुद्धा किंमत नाहीये. पुणे महानगरपालिकेने टॅक्स घेणं बंद केलं पाहिजे, जोपर्यंत ते पूर्णपणे शहराला सुधरवत नाहीत. धन्यवाद.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.